करणार आहे मला सांगा.
अरे हे काय रे, तुला काय करायची कारण आहे घेण्या देण्याचं आहे?
आमची जागा आहे.
तुम्ही मला काय करणार आहे तेवढं सांगा.
करतो तू हे?
तुम्ही काय म्हणले, तू मध्ये आलो तुला सांगतो ना.
ए,
जमीन नाही घेतलेली आहे,
हा, सांगा काय करायचे.
तू कशासाठी एवढं करतो तू?
आवाज वाढून बोलायचं नाही.
जमीन
जागा
एवढं रिक्षा
नाही घेतलेली आहे
सातबारा नाव नाही तुमचं.
झाले, तू कायसाठी करतोय?
बर काय, जमीन तुझ्या बापाचे नाव आहे, तुझ्या बापाला बोलू इकडं.
का करतो रे तू? का करतो तू?
मी अधिकार घेतलेत भांडायचे, अधिकार घेतलेत मी भांडायचे.
घेतलेत ना, जा
हा
काय अधिकार घेतले?
काय करायचं कर जा.
हा, मग मी करणारच आहे.
विक्रम चल रे, काढ, मी काढू
कर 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 मला तुला काय करायचं कर, चल.
हं, काढा. हं, काढा.
गप बसलोय तोपर्यंत गप बसलोय.
हा, काढा काढा, बिंदास काढा.
त्यांनीच बोलायचं, बाकीच्यांनी नाही बोलायचं. पैसे देऊन सगळं करताय. आवाज बिवाज नाही करताय, बी नाही म्हणायचं, कळलं ना?
काढ, काढू दे, काढू दे, काय काढायचे काढू दिली.
मी घेऊन येऊ.
मी काय येऊ? माझी जागा आहे.
काढ रे काका, काढ काढ रे आणि
हा, काढा. बघू ना मग, तिकडूनच बघू ना. काढलं ना तुम्ही, हा, आता बरं झालं.
काय भांडायचं ते तिकडे कोर्टाने भांडा तुम्ही माझ्या संग. रीतसर भांडा, काय भांडायचं.
शूटिंग काढा, शूटिंग काढा.
काय करतोय तो म्हण.
आमच्या जागेतून आमच्या रुबाब करणार नाही, मग आम्ही काय गप बसायचं का?
अरे विक्रम दा, मागच्या वेळेस ना दहा जण इथं येऊन शिव्या देऊन गेले,
आमच्या आता उडून हा
आमचं जेवढं आहे तेवढं मला सोड आणि बाकीचं तुझं तू घे.
तो होता का कोणी इथं? आता दिसतंय काय तुम्हाला शिव्या देताना?
तुला एवढं सांगते, अजूनही तेच सांगते मी.
तुम्हाला काय कोर्टाने करायचंय ना माझ्यावर ते करा.
हा,
ते करणारच आहे आम्ही.
करणारच आहे.
आम्ही रितसरच करतोय, आम्हाला रितसरच करायचे.
त्याच्या नळ्या भरल्यावर काय झालं?
हा.
त्याच्या नळ्या भरून ठेवून झाल्या तुमच्या.
कायला येतं तिथे? नाही, मग कायला भांडायचे?
राहायला.
मग तेच म्हणायचं, कायला भांडायचं?